ची शिक्षा वाढवणार का आणि या संदर्भामध्ये एक बैठक सन्मान्य मंत्री अध्यक्ष अतिशय मुद्दा या ठिकाणी नजरे साडून दिलेला आहे सहा वर्षाची शिक्षा आता नवीन सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आणि आपण जे केलेलं आहे त्याप्रमाणे बेलेबल होते <coughs> त्यामुळे सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा जर असेल तर त्याच्यामध्ये अधिक आपल्याला स्ट्रिक्ट अशा प्रकारची कारवाई करता येते त्यामुळे सुदृढभाऊनी जरी वीस वर्षाची मागणी केली असली तरी शिक्षा वाढवण्याच्या संदर्भात आणि जे काही शेवटी कुठलीही शिक्षा ही कमेन्सरेट टू ऑफेन्स अशा प्रकारचीच वाढवता येते त्यामुळे कमेन्सरेट टू द ऑफेन्स ही जास्तीत जास्त जे काही वाढवता येईल त्या संदर्भातलं अमेंडमेंट करण्यात येईल एक लाख रुपये दंडाचा जो विषय त्यांनी सांगितलेला आहे त्यातही वाढ निश्चितपणे करण्यात येईल आणि तिसरं या निमित्ताने मी सांगू इच्छितो की खूप मोठ्या प्रमाणात हे सगळे ऑफेन्सेस झालेले आहेत हे ऑफेन्सेस झाल्यानंतर एम पी आय डीसारखा एक चांगला कायदा आपल्या राज्यामध्ये आहे परंतु या कायद्याच्या अंतर्गत प्रॉपर्टी जप्त करणे मग तिच्या लिलावाकरता परमिशन घेणे मग त्याची विक्री करणे या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे आपण हा काही त्यात यशस्वी झालेलो नाही फार कमी आपण त्यात यशस्वी झालो आहे आणि म्हणून राज्य सरकार या संदर्भात एक स्पेशल व्यवस्था उभी करेल की ज्या व्यवस्थेमध्ये काही आपण फायनान्शियल एक्सपर्ट्सला घेऊ काही आपण त्याच्यामध्ये आवश्यकता पडली तर आउटसोर्सिंगच्या माध्यमातून एखाद्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन करणारी यंत्रणा त्याच्यामध्ये घेऊ अशी एक कम्प्लीट व्यवस्था ही राज्य सरकार तयार करेल की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रॉसिक्युशनला किंवा पोलिसांना असिस्ट करण्याकरता ही व्यवस्था त्या ठिकाणी असेल जी कमीत कमी वेळेत प्रॉपर्टीज आयडेंटिफाय करणे त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन करणे आणि त्याची पुढची प्रक्रिया करणे यामध्ये आणि नंतर विक्री करणे या सगळ्या गोष्टीमध्ये ती पोलिसांना मदत करेल अशा प्रकारची एक व्यवस्था राज्य सरकार उभी करेल